Shri Swami Samarth. माझ्या बाळा, आतापर्यंत तुझ्यापासून लपून राहिलेलं सत्य जाणून घेण्याची वेळ आली आहे. आज चुकूनही या संदेशाकडे दुर्लक्ष करू नको, कारण या संदेशामध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. तुझा देवावर विश्वास असेल तर तुझे मन आणि विचार तुला नेहमी प्रकाशाकडेच घेऊन जातील. म्हणून शेवटपर्यंत हा संदेश पहा, भाग्यवान ठरशील. लेकरा, तू तुझ्या आयुष्यात नेहमीच अनेक लोकांना मदत केलीस ज्यांना तुझ्या मदतीची गरज होती आणि कुणी मदत न मागताही तू मदतीला धावून गेला. पण जेव्हा तुम्हाला त्या लोकांची सर्वात जास्त गरज आहे, त्यांच्या मदतीची गरज आहे, ते तुमच्यापासून दूर स्वतःच्या जीवनात व्यस्त आहेत. तुम्ही कोणत्या परिस्थितीत आहात, तुमच्यासोबत काय घडते किंवा तुम्हाला मदतीची गरज तर नसेल ना, त्यांना याच्याशी काही देणं घेणं नाही. पण तरीही तुम्ही कोणती अपेक्षा न करता तुमचा मानव धर्म स्वीकारून तुमचे कार्य करत राहता. निश्चितच तू परमार्थाच्या मार्गावर चालत आहेस, जिथे पुढे गेल्यावर तुला सुखच सुख मिळणार आहे. आयुष्यात तुम्हाला अशा फसवणुकीचा सामना करावा लागेल जे तुम्ही कधी केला नसेल किंवा जे तुम्ही कधी केलाही असेल किंवा जे तुम्ही आज सामना करत आहात. बाळा, तुला आता स्वतःलाच बदलावं लागेल. जशी दुनिया तसं तुलाही वागावं लागेल. तुम्ही स्वतःला नेहमी इतरांसाठी तयार ठेवलं तर हे कलियुगातील जग फक्त त्यांच्या फायद्यासाठी नेहमी तुमची आठवण ठेवेल आणि तुमच्या बाबतीत असं काही घडावं अशी माझी इच्छा नाही. मला ते मुळीच आवडणारं नाही, कारण तुम्ही माझे सर्वात प्रिय भक्त आहात. मला नेहमी तुमची सुरक्षा, तुमच्या हिताची काळजी आहे. आजच्या कलियुगात शत्रूपेक्षाही जास्त मित्र तुमच्यासाठी वाईट गोष्टी करतो, जे कदाचित तुमचा शत्रू करणार नाही. आणि याचं सर्वात मोठं कारण म्हणजे त्याला तुमचा हेवा वाटतो. माझ्या बाळा, खरी मैत्री आणि तुझी खरी माणसं आता फक्त नावापुरती उरली आहेत.
अशी माणसं तुला फार कमी भेटतील जी तुला तुझ्या आयुष्यात साथ देण्याचा प्रयत्न करत असतील. माझ्या मुलांनो, तुम्हाला शब्दात अडकवण्याचा प्रयत्न करतील. जर तुम्ही त्यांचं म्हणणं मान्य केलं, त्यांना मदत केली तर ते तुम्हाला पुन्हा फसवतील आणि तुम्हाला एकटं सोडतील. त्यामुळे तुझा विश्वासावरूनच विश्वास कमी होत आहे. मात्र या कलियुगात स्वतःकडे आत्मविश्वास ठेवून तुला आयुष्यात पुढची वाटचाल करायची. कुणी काही म्हटलं तरी आता तुला ओळखायला हवं. या कलियुगातील जगापासून तुला वेगळं व्हावं लागेल आणि मी जे मार्ग सांगितले त्यानुसार तुला चालावं लागेल. तुझं कुणीच वाईट करू शकणार नाही. विश्वास ठेवू शकलास तेवढ्या लोकांवर तू विश्वास ठेवलास आणि त्याचा परिणामही तुला माहिती आहे. ती तुमचीच माणसं आहेत ज्यांना तुम्ही स्वतःपेक्षा जास्त मानलो, तेच लोकांनी वेळ आल्यावर तुमच्याकडं दुर्लक्ष केले. बाळा, आता झालेल्या त्या गोष्टींना विसर आणि आयुष्यात विश्वासानं नवीन सुरुवात कर. विश्वास ठेव की तुझा विश्वास तुला शक्ती देईल. इतर लोकांच्या गोष्टीत अडकून राहण्याची ही वेळ नाही आहे. तुला आता स्वतःच्या कार्याकडं लक्ष केंद्रित करायचं आहे. कुठल्याही गोष्टीमध्ये अडकण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात घे, हे जग दुरून डोंगर साजरं अशा प्रकारचं आहे. जसं तुला दिसेल तसंच असेल असं मुळीच नाही आहे. आज तुला आयुष्यातील असं एक कटू सत्य सांगणार आहे जे जाणून घेणं तुझ्यासाठी महत्त्वाचं असेल. निंदा करणारे तुझ्या आजूबाजूलाच असतील आणि आहेत, तसं कौतुक करणारेही असतील. प्रत्येकजण कौतुकच करतील असं नाही, पण निंदा करणाऱ्यालाही तुम्हाला घाबरायचं नाही आहे. त्या लोकांकडं दुर्लक्ष करून तुम्हाला पुढं जायचं आहे. शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या तुम्हाला सक्षम व्हायला हवं. तुम्ही सक्षम आहात, फक्त तुम्हाला त्याची जाणीव होणं आवश्यक आहे. तुझ्याकडील चांगलं मन, विचार आणि चांगला स्वभाव हेच तुझं सौंदर्य आहे. जग म्हणत असेल सौंदर्य हे बाह्यरूपी आहे, पण वेळ दाखवून देत असतेच सत्य काय आहे ते. स्वतःकडे कमीपणा समजून घेऊ नकोस. तू अनमोल आहेस हे लक्षात ठेव. माझ्या मुला, कुणी कुणाचं नसतं हे जरी खरं असलं तरी हे जग एकमेकांच्या आधारावरच तर चालू आहे.
जसं विश्वाला माझा आधार आहे, तसंच एका संसाराला आईवडिलांचा आधार आहे. तुला एकट्याने तर चालायचंच आहे, मान्य आहे, पण एक आधार कुठे ना कुठे पाठीशी असतोच. तसाच मी तुझ्या पाठीशी आहे हे विसरू नकोस. आता जास्त विचारात अडकून राहू नकोस. सतत चिंता करण्याची सवय आहे तुझी, ती सोडून दे. तुला जमेल. घरातलं वातावरण चांगलं ठेवायचं असेल तर डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेव. सगळं छान निभावून घ्यायला तुला जमेल. वाद केल्यानं वाद आणखी वाढतच राहतो, म्हणून स्वतःवर संयम ठेवून बघ. आयुष्यात खूप पुढे जाल आणि मला याची खात्री आहे.
काही लोकांचंही तसंच असतं. तुम्ही अशा नात्यातील वागणूक पाहत असालच. समोरून आपलं चांगलं व्हावं असं म्हणणारे नातलग मागून आपली कशी वाट लागेल या विचारात असतात. जेव्हा मी संकटाच्या ओझ्याखाली पूर्णपणे दबून जातो, तेव्हा माझे मन व्याकुळतेने तुझा धावा करते. कळत नकळत अनेक गोष्टी लक्षात येतात, पण तरीही स्वतःला आवर घालणं कठीण वाटते. स्वामींवर विश्वास ठेवून कृती करायचे. काही लोक तुमची बदनामी करत असतात, टोचून बोलणे, नावं ठेवणे, कारण तुम्ही करत असलेली मेहनत आणि तुम्हाला मिळालेलं यश मिळवण्याची धमक त्यांच्यात नसते. पाठीमागे निंदा करणारे ते त्यांचा स्वभाव धर्म पाळत असतात असं समजून घ्यायचं आणि आपण पुढे चालत राहायचं.